आशिया चषक स्पर्धेदरम्यान भारत आणि पाकिस्तान यांच्यात झालेल्या क्रिकेट सामन्याची चांगलीच चर्चा होते. रविवारी झालेल्या या सामन्यात भारतानं पाकिस्तानचा धुव्वा उडवला. मात्र पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर या सामन्याला सामाजिक आणि राजकीय स्तरातून विरोध झाल्याचं पाहायला मिळालं. यानंतर आता मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी पहलगाम हल्ला आणि भारत-पाकिस्तान सामन्याच्या पार्श्वभूमीवर एक व्यंगचित्र पोस्ट केलंय, ज्याची चर्चा सोशल मीडियावर रंगली. जम्मू आणि काश्मीर येथील पहलगाममध्ये 22 एप्रिल रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 निरपराध नागरिकांना जीव गमवावा लागला होता. यानंतर देशभरातून संताप व्यक्त करण्यात आला होता. त्यानंतर आता भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध चांगलेच ताणले गेले होते. देशातील विरोधी पक्षांनी हा क्रिकेट सामना खेळवला जाऊ नये अशी मागणी करत BCCI आणि केंद्र सरकारवर टीका केली. त्याचबरोबर नागरिकांना सामन्यावर बहिष्कार टाकण्याचं आवाहन देखील केलं गेलं होतं. मात्र याचा काही एक परिणाम झाला नाही. सरकार आणि BCCI दोन्ही त्यांच्या भूमिकेवर ठाम राहिले. याच सामन्यासंदर्भात आता मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी आपल्या व्यंगचित्राच्या माध्यमातून मार्मिक भाष्य केले. या व्यंगचित्रातून भारत-पाकिस्तान सामन्यात नेमकं कोण जिंकलं आणि कोण पराभूत झालं असा प्रश्न उपस्थित करण्यात आलाय. तसंच व्यंगचित्रामध्ये ICC आणि गृह मंत्रालय प्रतिकात्मकपणे दाखवण्यात आलंय. दरम्यान भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना खेळवला जाणार म्हणून महाविकास आघाडीनं आक्रमक भूमिका घेतली होती. ठाकरे गटानं या संदर्भात रविवारी आंदोलन देखील केलं होतं. इतकंच नव्हे तर पहलगाम हल्ल्यातील पीडित कुटुंबियांनी देखील हा सामना होऊ नये, त्याचबरोबर त्याच्यावर बहिष्कार टाकावा असं आवाहन केलं होतं. मात्र तरी देखील हा सामना झाला. या सामन्यात भारतीय संघानं मिळवलेला दमदार विजय हा ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी झालेल्या भारतीय लष्कराला समर्पित केला. मात्र तरी देखील विरोधकांकडून BCCI आणि भाजप सरकारवर टीकास्त्र डागलं जात आहे. त्यानंतर आता मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी आपल्या व्यंगचित्राच्या माध्यमातून दिलेली ही बोलकी प्रतिक्रिया त्याची चांगलीच चर्चा रंगली.